Hi friends, welcome back to Trendy Fashionista. संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे आणि संक्रांतीचा सण हा प्रत्येक महिलेसाठी खासच असतो. संक्रांतीला काळ्या रंगाच्या वस्त्राला खूपच मान आहे. मात्र हिंदू धर्मात काळ्या रंगाचे वस्त्र घालणे अशुभ मानले जाते. पण संक्रांत हा एक असा सण आहे ज्या दिवशी हिंदू धर्मातील स्त्रियाही काळ्या रंगाची साडी नेसू शकतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये असे काही शुभ रंग सांगणार आहे ज्या कलरच्या साड्या तुम्ही संक्रांती दिवशी नेसू शकता. नंबर 1, हिरव्या रंगाची साडी. हिरवा रंग हा खूपच शुभ असा रंग आहे. हा रंग सकारात्मक ऊर्जेचा निर्मितीचा रंग आहे. हिरव्या रंगाच्या छानशा कॉटनच्या, सिल्कच्या साड्या तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. नंबर 2, लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. त्यामुळे धार्मिक कार्यात कुंकवाला जेवढे महत्त्व आहे तेवढेच लाल रंगालाही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडीही नेसू शकता. लाल रंगाच्या छानशा प्रिंटेड, सॅटिन, डिझायनर वर्कच्या साड्या तुम्ही संक्रांती दिवशी नेसू शकता. नंबर 3, पिवळा रंग. हा रंग संपन्नता, प्रगतीची ओढ, इच्छाशक्ती, स्वाभिमान हे गुणधर्म असलेला पिवळा रंग आहे. संक्रांती दिवशी कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन असलेल्या पिवळ्या साड्या तुम्ही नेसू शकता किंवा तुमच्याकडे जर छानशी पिवळी पैठणी असेल, काठपदराची साडी असेल तर तुम्ही नेसू शकता. नंबर 4, गुलाबी रंगाची साडी. गुलाबी रंगामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समाधान येते. प्रेम आणि कोमलतेचे प्रतीक मानलेला हा गुलाबी रंग आहे. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. सध्या डस्टी पिंक कलरच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही अशा जॉर्जेट, शिफॉन, ऑर्गेन्झा किंवा कांचीपुरमच्या साड्या नेसण्यासाठी निवडू शकता. नंबर 5, जांभळा रंग. जांभळा रंग हा नवचैतन्याचे प्रतीक आहे. यावर्षी संक्रांती दिवशी जांभळ्या या शुभ रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. काठपदर, लिनन, सेक्युन वर्कच्या अशा पॅटर्नच्या जांभळ्या कलरच्या साड्या खूप छान दिसतात. नंबर 6, केशरी रंग. हा रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील नेसू शकता. त्याचबरोबर चॉकलेटी, ग्रे, मोती कलर अशा रंगाच्या साड्या देखील तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. पण यावर्षी 2024मध्ये तुम्हाला काळ्या रंगाची साडी संक्रांतीला नेसता येणार नाही. कारण संक्रांत जेव्हा येते तेव्हा संक्रांतीची वाहन, उपवाहन, तिची दिशा, वस्त्र, अलंकार हे दरवर्षी बदलत असते. कधी हिरव्या रंगाची साडी तर कधी पिवळ्या रंगाची साडी ती परिधान करते. पण यावर्षी 2024मध्ये संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि अशी मान्यता आहे की संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे वस्त्र आपण संक्रांती दिवशी परिधान करू नये आणि त्यामुळेच आपल्याला यावर्षी काळ्या रंगाची साडी नेसता येणार नाही. तसेच पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी देखील नेसू नये. त्याऐवजी तुम्ही मोती कलर, पीच कलर अशा कलरच्या साड्या नेसू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.